भिलदरी-शफियाबाद परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ, नागरिक दहशतीत. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील भिलदरी व शफियाबाद परिसरात गेल्या 2 दिवसापासून एका पिसाळलेल्या कुत्र्यानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. या कुत्र्याच्या हल्ल्यात अनेक गावकरी जखमी झाले असून काही मुलांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सुरुवातीला गावात बिबट्या फिरत असल्याची अफवा पसरली होती, मात्र प्रत्यक्ष चौकशीत ही अफवा ठरली असून नागरिकांना त्रास हा पिसाळलेल्या कुत्र्यामुळे होत असल्याचं स्पष्ट झालंय. गावकरी व लहान मुले या कुत्र्यामुळे भयभीत झाले असून अगदी मोटरसायकलवारांवर देखील तो थेट हल्ला करतो अशी दहशत पसरली आहे. पिशोर रस्त्यावरील यशवंत महाराज मंदिराजवळ रोहित वैष्णव यांच्यावर कुत्र्यानं हल्ला केला. तसेच भिलदरी गावात जाधू कवाळ नावाच्या मुलाला चावा घेतल्यानं तो गंभीर जखमी झालाय. मोठ्या पिकांमध्ये लपून राहिल्यामुळे या कुत्र्याचा बंदोबस्त करणं कठीण जात आहे. ग्रामस्थांनी रात्रभर शेतामध्ये शोधमोहीम राबवली असून उपसरपंच विजय वैष्णव यांनी स्वतः ग्रामस्थ व युवकांसह पाहणी केली, मात्र कुत्रा अद्याप पकडण्यात आलेला नाही. गेल्या 2 दिवसात झालेल्या हल्ल्यांमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून या पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
हा, पाहू शकता, आज आम्ही इथे भिलदरी येथे पिसाळलेल्या कुत्र्याला आलेला आहे. आता सध्या जमीन आपल्या पाशी भाऊने वरती जाताना बघितलं, मारुतीच्या मंदिरच्या पाठीमागच्या वावरात. आम्ही तिकडे सगळे आमचे कार्यकर्ते सगळे पाहत आहे. पाहू शकता, ते कुत्रा आल्याबरोबर कळवायचं आहे आम्हाला, फोन करायचं किंवा दिसल्याबरोबर त्याचं काम तमाम करून टाका, कारण की त्या कुत्र्याने लहान लहान मुलाला एवढं भयानक डसलेलं आहे. आपल्या गावात 5-6 जण झाले, शफियाबादचे 2-3 जण, किशोरचे 2-3 जण. हे कुत्र्याने खूप परेशान करणं लावलं गावात. दिसतात फोन करा आणि त्याचा बंदोबस्त करावे आणि सर्वांनी सहकार्य करावे, कारण की कोणावर बी वेळ येऊ शकतो. कारण की ते कुत्रा डायरेक्ट गाड्यावर डायरेक्ट अटॅक करतोय आणि जे दिसतं त्याला डायरेक्ट चावा घेतोय. वासरू असो, माणसं असो, कोणी असो, तर लगेच त्याचा फोन करून त्याचा बंदोबस्त करावे आणि फोन करावे आम्हाला काही आढळलं तर. पाहू शकता, तरी येथे 2 दिवसापासून एक पिसाळल्या कुत्र्याने खूप धुमाकूळ घातलेली आहे. आमच्या भिलदरी गावात कमीत कमी 4-5 मुलांना ते डसलेले आहे आणि 2-4 जनावरांना हे केलेलं आहे. आम्ही 2 तासापासून पूर्ण वावर पाहणं चालू आहे. आमचे एक अंबरदास वैष्णव यांनी बघितलं. आता सध्या मंदिरच्या पाठीमागे वावरात घुसला असं म्हणताय. आम्ही फोन लावल्यावर आमचे कार्यकर्ते सगळे जागे झालेले आहे. कमीत कमी अर्धा गाव त्या कुत्र्याला पाहणं चालू आहे रातभर, कारण की आज इतर लोकांना काढलं नंतरला आपल्या मुलांना किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना आपल्याला कोणाला बी हे कुत्र्यापासून खूप धोका आहे. ते कुत्रा इतका भयानक डसत आहे की पूर्ण बेहाल करून टाकत आहे, चालू गाडीवर ते अटॅक करत आहे. त्यासाठी दिसतात कोणाला दिसतं का लगेच कॉल करा, त्याचा आपल्याला बंदोबस्त करायचा आहे. लगेच त्याचं त्या कुत्र्याचं काम तमाम करायचं आहे. हे कार्यकर्ते पाहू शकता, आमचं रातभर आता ते जिथे दिसलं तिथे त्याचं काम करण्यासाठी थांबलेलं आहे. पूर्ण युवा मंडळ आमच्या कामाला लागलेलं आहे, त्याला सोडायचं नाहीये. ओके, धन्यवाद. त्याला कामाला.